रामकृष्ण मंडळी, मी तुमचा लाडका पम्या ब्लॉगर. तर सकाळ सकाळी आपण बाजारला चाललेलो, कारण की दिवाळीचा बाजार घ्यायचा होता. आणि दिवाळीचा बाजार घेतला नव्हता कारण की पप्पा आलं नव्हतं आपलं. मग पप्पा मला म्हटलं जा आता मी आज बसणार आहे गाडीला, मग उद्या येणार आहे, दिवाळीचा बाजार घेऊन या. मग त्यासाठी दिवाळीचा बाजार घ्यायला चालले. आणि तिथं चांगले चांगले म्हणजे किल्ले गावात आहे ना, किल्लेत आहे ती बघूया आपण. आपण बाजार घेऊन आलेलो आहे आणि किल्ला दाखवला नाही ते सॉरी मित्रांनो, कारण की आपला बाजार कमी होता म्हणून, जरा मोजका होता बाजार म्हणून आपण गेलो नाही. पुन्हा वेळी तुम्हाला किल्ला दाखवतो मी. तर खाली आल्यावर बघतोय काय किल्ला जरा बनवलेला आपण काल. मग जरा पोरं त्याला चिरा भरत होत्या. मम्मी म्हणली लवकरच आपल्याला बाजारला जायचं आहे. मग काय बाजार पटकन करून घेतला. पाठी घ्यायची काही कमी आहे होय. सकाळी उठायचं लवकर, नंतर ना इथं तिकडं करूच तर पाणी भरायचं सकाळी, नंतर ना अजून वेगळंच काम असते ती करून नंतर ना दुपारच्या टायमाला हे जनावरांना पाणी पाजायचं. हे करायला कंटाळा येईल तिला, काय करायचं पण करायला लागतंय. तुम्ही पण करत जावा, नाहीतर घरच्यांची शिव्या खायला लागते. आणि जनावर पाणी पण पिऊन घेतली आणि गार पण झाली, तर बांधून घेतली पटकन जनावर. मला माहिती आहे का घरचं म्हणजे ती किल्ला बनवून आपण किल्ल्याला कलर थोडा मारला, जरा किल्ल्याचा कलर वेगळा दिसायला लागला. पर ते जाऊ द्या, पर किल्ल्याला कलर लावून आलो. पर आता मम्मी म्हणली जा जनावर आणायला. सर्वात काम कठीण म्हटलं तर जनावर आणायची, कारण की जनावर आणायला जेवढी मेहनत लागते ना तेवढी ती आपल्याला एवढे दमवते ते ना, जनावर आणायला लय दमवते ते. आता आणताना कसं काय होतंय ते बघा तुम्ही आता. बघा मित्रांनो, म्हटल्यासारखं तसंच झालं का नाही, कालवाड गेलं दुसऱ्यांच्या रानात. फायनली आपली जनावर यायला आली पाटणा, नाहीतर काटा होता पाठी, नाहीतर लय दमवती रे. काय सांगा तुम्हाला, लय जनावर दमवती बाबा. आता नशिबाने आले आपल्या पाठी. मगाशी पळत होता कालवाड, धरून आणलं बाबा, मारायला लागतं तर घरी बांधायचे, झालं आपलं काम. आणि आपण भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. आपल्याला यूट्यूबवर सबस्क्राईब करून घ्या आणि इंस्टाला फॉलो करून घ्या.